नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. टीम इंडियाने आशिया कप स्पर्धेतील सुपर 4 फेरीतील अंतिम सामन्यात सुपर ओव्हरमध्ये श्रीलंकेवर मात केली आहे. टीम इंडियाने श्रीलंकेसमोर 203 धावांचं आव्हान ठेवलं होतं. श्रीलंकेने प्रत्युत्तरात पाथुम निसंका याने केलेल्या शतकी खेळाच्या जोरावर 20 ओव्हरमध्ये 202 धावा केल्या. त्यामुळे सामना बरोबरीत राहिला. टीम इंडियाने त्यानंतर श्रीलंकेला सुपर ओव्हरमध्ये 2 धावावर 2 झटके देत ऑल आउट केलं. टीम इंडियाने त्यानंतर 3 धावाचं आव्हान पहिल्याच बॉलवर पूर्ण केलं. यासह भारताने एकूण सलग 6वा विजय मिळवला आहे. आता रविवारी भारत आणि पाकिस्तानमध्ये अंतिम सामना होणार आहे. राज्यात पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात मुसळधार पाऊस सुरूच आहे. बंगालच्या उपसागरमध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे पुढील काही दिवस राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 3 ते 4 दिवस महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. येत्या 5 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे अशी आशंका वर्तवण्यात येत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर मुंबई, ठाण्यातही 2 दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर धाराशिव, लातूर आणि नांदेड विभागात आज शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील पूरग्रस्त जिल्ह्याचा दौरा केल्यानंतर शुक्रवारी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी दिल्लीत पंतप्रधान मोदीसह उपराष्ट्रपती सी राधाकृष्णन यांची भेट घेतली. या भेटीसंदर्भात स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधत माहिती दिली. मी मुख्यमंत्री म्हणून आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने पंतप्रधान NarendraModi यांना पत्र दिलं आहे. तसेच महाराष्ट्रात अतिवृष्टीने कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे हेही सांगितलं. त्यानुसार आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करून जास्तीत जास्त मदत मिळावी अशी मागणीही मी त्यांच्याकडे केली आहे. त्यास पंतप्रधानांनी सकारात्मकता दाखवली आहे. लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, आम्ही त्यावर कारवाई करू असे आश्वासन नरेंद्र मोदींनी दिल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर आता ठाकरेंची शिवसेना 11 ऑक्टोबरला भव्य मोर्चा काढणार आहे. या मोर्चाचे नेतृत्व UddhavThackeray करणार आहेत. मराठवाड्यात हा मोर्चा निघेल अशी माहिती देण्यात आली आहे. UddhavThackeray यांनी स्पष्ट केले आहे की मी परत येईन पुढल्या काही काळामध्ये दिवाळीच्या आधी आणि ही मदत जर तुमच्यापर्यंत पोहोचली नाही तर जनता जो निर्णय घेईल त्या निर्णयाशी मी बांधील आहे. जनता रस्त्यावर उतरणार असेल तर मी त्यांच्याबरोबरील रस्त्यावर उतरेल. या घोषणेमुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारला जाब विचारण्यासाठी शिवसेना पक्ष आक्रमक भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात GR निघाल्यानंतर ओबीसी आरक्षणासंदर्भात ChhaganBhujbal आक्रमक झाले आहेत. आता त्यांना DhananjayMunde यांची साथ मिळत आहे. बीडमध्ये एक मोठी रॅली आयोजित करण्यात आली आहे, ज्यात भुजबळ आणि मुंडे हे दोन्ही नेते एकाच मंचावर दिसणार आहेत. काही दिवसापूर्वी मुंडेंनी पक्ष नेतृत्वाकडे राजकीय पुनर्वसनाची मागणी केली होती. त्यानंतर भुजबळांनी मुंडेंना ओबीसीच्या हक्कासाठी लढा असा सल्ला दिला होता. त्यामुळे मुंडेंनी भुजबळांचा सल्ला अंमलात आणला आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. महाराष्ट्रामध्ये ILoveMuhammad लिहिलेल्या बॅनरचा एक नवा विषय समोर आला आहे. उत्तर प्रदेश आणि कर्नाटकातून हे लोन आता मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि भंडाऱ्यातही पोहोचलं आहे. अशातच आता I love मुहम्मदच्या बॅनरवरून सुरू झालेला वाद अखेर कोर्टापर्यंत जाऊन पोहोचला आहे. या प्रकरणी करण्यात आलेल्या कारवाईविरोधात दिल्ली उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. रजा अकादमी आणि Muslim Student Organisation of India यांनी संयुक्तपणे ही जनहित याचिका दाखल केली आहे. या प्रकरणाच्या वादानंतर दाखल झालेले गुन्हे रद्द करत अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या सुटकेची जनहित याचिकेतून मागणी करण्यात आली आहे. Hingoli मध्ये नवरात्रीनिमित्त एकनाथ शिंदे यांच्या युवा सेनेचे जिल्हाप्रमुख यांच्या वतीने नृत्यांगना GautamiPatil यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Hingoli शहरातील जिल्हा परिषद मैदानावर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात GautamiPatil स्टेजवर येण्यापूर्वीच तरुणांनी मोठा गोंधळ घातला होता. दरम्यान या गोंधळाला पांगवण्यासाठी पोलिसांच्या वतीने सौम्य लाठीचार्ज करण्यात आला आहे. सध्या लावणीमुळे GautamiPatil हे नाव महाराष्ट्रात फेमस झालं आहे. राज्यात अनेक ठिकाणी तिच्या कार्यक्रमाला मोठी मागणी आहे. गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग हजेरी लावत असल्याचं दिसत आहे. ह्या बातमीपत्रात येथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.